दूरदृष्टीचं सर्वोत्तम उदाहरण म्हणजे प्राजक्त दादा तनपुरे यांनी साकारलेला सौर ऊर्जा प्रकल्प होय. प्राजक्त दादा मंत्री असताना बाभुळगाव येथील 22 एकर गायरान जागेत खूप संघर्षातून सौर ऊर्जा प्रकल्प उभारला. आज या प्रकल्पातून 5 मेगावॅट एवढी वीज निर्मिती केली जात आहे. गेल्या 2 वर्षांपासून हा प्रकल्प कार्यान्वित झाला आहे. प्रकल्प सुरू होऊन 2 महिने झाल्यानंतर महाविकास आघाडी सरकार 50 खोकेवाल्यांमुळे गेल्यानंतर प्राजक्त दादा मंत्री पदावरून पाय उतार झाले. प्रकल्प परिसरातील नागरिकांनी प्राजक्त दादांकडे विजेची मागणी केल्यावर त्यांनी अधिवेशनात बाभुळगाव व वरवंडे या गावांना वीज देण्यासाठी लक्षवेधी मांडली. त्यानंतर दुसऱ्या दिवसापासून सध्या 24 तास 365 दिवस दिवसा लाईट मिळत आहे.
ह्या बाभुळगावमध्ये जवळजवळ हे 22 एकरामध्ये हा प्रोजेक्ट आहे आणि 5.0 मेगावॅट या ठिकाणी या वीज उपलब्ध होते. आणि त्याच्या या वीज उपलब्धतेमुळे काय झालं आहे की आमचं बाभुळगाव आणि वरवंडी इथे अगदी 24 तास लाईट असते. आणि हे विशेष करून सांगितलं पाहिजे की हा जो प्रकल्प जो आहे की माननीय माजी मंत्री प्राजक्तदादांच्या खरा याच्यातनं हा प्रकल्प या बाभुळगावमध्ये झालेला आहे, कारण त्यांनी खूप प्रयत्न केले आणि हा सौर प्रकल्प बाभुळगावला दिला. वांबुरीलाही मला असं वाटतं चालू आहे, कारडगावला पण चालू आहे. तर माझ्या मताने हा कार्यान्वित झालेला जो हा प्रकल्प आहे हा जिल्ह्यातला पहिला प्रकल्प असेल.
तसेच बाभुळगावमध्ये एक सबस्टेशन व ट्रान्सफॉर्मर बसवून दिला आहे. पुढील 25-30 वर्षात जेवढी मागणी तेवढ्या विजेची सोय या ठिकाणी करण्यात आली आहे. रात्री अपरात्री लाईट असल्यानं बिबट्याच्या वावरामुळे भीती असायची. सध्या वीज असल्यामुळे शेतकऱ्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न सुटला आहे.
आम्हाला लाईटचा फार प्रॉब्लेम होता. आम्हाला पहिलं सात्रळून लाईट यायची, त्याच्यामुळं आमच्या डिप्या जळणं, मोटरी जळणं हा आणि 5-5 मिनटाला लाईट जायची, त्याच्यामुळं भरणे होत नव्हते. आणि ज्यावेळेस महाआघाडीचं सरकार आलं, प्राजक्त दादा मंत्री झाले आणि त्यांनी आमच्या निंभेरे, तुळापूर आणि कानडगावसाठी हे सबस्टेशन पहिल्यांदा मंजूर केलं आणि त्याचं काम 2.5 वर्षात पूर्ण करून आम्हाला लाईट आज फुल मिळते. 2.5 वर्षात असं झालं की DPI जळायला नाही आणि लाईटही भरपूर मिळते.
सबस्टेशनचं काम, त्याचप्रमाणे सबस्टेशन जर नसतं तर आम्हाला आज भरणे लाईटसुद्धा वेळेवर मिळत नव्हती. लिंक लाईन त्यांनी ती केली, त्यामुळे आम्हाला लाईटीचा प्रश्न सगळ्यात मोठा मार्गी लागला. लाईट आम्हाला कंटिन्यू 24 तास, पहिले पाऊस जरी वारा जरी आला तर लाईट जायची, आज लाईटसुद्धा जात नाही आमच्याकडे कधी. 24 तास लाईट आमच्याकडे अवेलेबल आहे. त्यामुळे दादांचे सगळ्यात आम्ही आभारी आहोत.
याच प्रकारे आरडगाव, वांबोरी व शिवापूर येथील सौर ऊर्जा प्रकल्प उभारण्यात येत असून त्याची कामे प्रगतीपथावर आहेत. येत्या काही महिन्यात या प्रकल्पातून ही वीज निर्मिती सुरू होईल. पुढील 25-30 वर्षांचा विचार करून प्राजक्त दादांनी घेतलेले निर्णय व साकारलेली विकास कामे राज्यभर सुद्धा रोल मॉडेल ठरली आहेत.
अशा पद्धतीनं आम्हाला त्यांनी फार मोठं योगदान केलं प्राजक्त दादांनी.
त्यामुळं आमचं मत दादाला, प्राजक्त दादा तनपुरे यांना.
म्हणूनच भविष्याचा विचार करून काम करणाऱ्या प्राजक्त प्रसाद तनपुरे यांना प्रचंड बहुमतांनी विजयी करून विधानसभेत पुन्हा पाठवूया.